शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. दोन हजार तेवीस मधील कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. ई पीक पेरा नोंदणी असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाणार आहे आणि यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र सादर करावेत असं आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलंय. आणि आता बातमी आहे अमळनेरमधून. अमळनेर दौऱ्यावर असताना अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतीची पाहणी केली आहे. कपाशी पिकाच्या शेतात जाऊन पाहणी केल्यानंतर अजित पवारांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि शेतकऱ्यांकडून त्यांच्या समस्या देखील त्यांनी जाणून घेतल्या.
बरं, आता आम्ही तुमच्याकरता ती योजना आणलेली आहे, त्या योजनेचा चांगला फायदा घ्या. जरा आमदार साहेब तुमचा पीए पाठवा, ह्यांचे का फॉर्म स्वीकारले गेले नाही आपण बघितलं पाहिजे ना, यंत्रणा सोडली पाहिजे ना. तुमचं अमळनेर विधानसभा मतदारसंघातच नाव आहे ना. आता ही माझी लाडकी बहीण योजना कोणी आणली?
तुम्हीच.
तू तसं नाही, तुम्हाला नाव माहिती का कोणी?
एकनाथ शिंदे.
अजितदादा पवार माहिती, एकनाथ शिंदे माहिती. तू बाळा काय करते?
बी ए.
बरं ऐक ना, तुला आता पुढचं शिक्षण घ्यायचं असेल तर तुला पाहिजे ते शिक्षण तू मोफत घेऊ शकते, तुझी फी वगैरे आम्ही भरणार. समजा आता तुला समजा I S व्हायचं असेल, I P S व्हायचं असेल, आणखीन काही तुला तुला ज्याच्यात आवड आहे त्याच्यामध्ये जायचं असेल. तुझ्या आई वडिलांचं उत्पन्न किती आहे?
त्यांचं
जळगावमधून थेट जाऊयात वाशिममध्ये. वाशिममध्ये आता शेतकऱ्यांना चिंतेत टाकणारी बातमी आहे. वाशिम जिल्ह्यात सोयाबीन पीक संकटात सापडलंय. जिल्ह्यात जवळपास पंच्याहत्तर टक्के क्षेत्रावर सोयाबीन पिकाची पेरणी झाली आहे. मात्र सोयाबीनवर अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं उत्पादन घटण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेत. ढगाळ वातावरणामुळे सोयाबीनवर रोगांचा प्रादुर्भाव झाल्याचं पाहायला मिळत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
वाशिम जिल्ह्याची सोयाबीन उत्पादक जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. खरीप हंगामात सर्वाधिक पेरा हा सोयाबीनचा असतो. या वर्षी सुद्धा खरीपाच्या हंगामामध्ये शेतकऱ्याने सर्वाधिक सोयाबीनचा पेरा केलेला आहे. सुरुवातीला पेरणी केली त्यावेळेस पिकाची स्थिती उत्तम होती, मात्र आता मागील पंधरा दिवसामध्ये जे वातावरणात बदल झाले, सततचा पाऊस व विविध रोगाचा प्रादुर्भाव, त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत. तर आता ही स्थिती जे पिकाची आहे ते फुलधारणा स्थिती आणि शेंग पकडण्याच्या स्थितीत हे पीक आहे. तर या पिकावर मोठ्या प्रमाणावर रोगाचा प्रादुर्भाव झाला, त्यामुळं शेतकरी हतबल झालेले आहेत. तर दुसरीकडे बाजारात सोयाबीन येण्याच्या अगोदर हमीभावापेक्षा सुद्धा कमी दर सोयाबीनचे असल्यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. त्यामुळे कृषी विभागाने शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची गरज सध्या आहे. गणेश मोळे, झी मीडिया, वाशिम.
आणि आता घेऊयात कृषी क्षेत्रातील बातम्यांचा वेगवान आढावा. मागणी वाढल्याने भाज्यांच्या दरात वाढ झाली आहे. भेंडी, गवार, फ्लॉवर, त्याचप्रमाणे वांगी, मटारचे दर वाढले आहेत. शेवगा, घेवड्याच्या दरामध्ये घट झाली असून फळभाज्यांचे दर हे स्थिर असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. तर पावसाच्या उघडीपीमुळे पालेभाज्यांची आवक वाढली असून पालेभाज्यांच्या दरात घट झाली आहे. बीड जिल्ह्यामध्ये यंदा कांदा लागवड मोठ्या प्रमाणामध्ये झाली आहे. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कल कांदा लागवडीकडे पाहायला मिळालाय. त्यामुळे कांद्याचं क्षेत्र वाढताना दिसत आहे. दरम्यान यंदा कांद्याला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. वाशिममध्ये कृषी विभागाच्या वतीने रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात अडतीस रानभाज्या, रानमेवा यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. या रानभाजी महोत्सवाला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. राज्यातील धरणांमध्ये नऊशे पासष्ट पूर्णांक बत्तीस टीएमसी पाणीसाठा जमा झालाय. राज्यातील प्रमुख धरणांची एकूण पाणी साठवण क्षमता ही चौदाशे तीस पूर्णांक त्रेसष्ट टीएमसी इतकी आहे. त्यापैकी नऊशे पासष्ट पूर्णांक बत्तीस टीएमसी पाणीसाठा जमा झालाय. पाणीसाठ्याबाबत पुणे विभाग राज्यामध्ये आघाडीवर आहे. आणि आता बातमी आहे सोलापुरातून. सोलापुरात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे कांद्याची लागवड करण्यास सुरुवात झाली आहे. तर योग्य वेळेत चांगला पाऊस झाल्यामुळे खरीपांची आणि इतर पिकांची देखील लागवड योग्य वेळेमध्ये करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्यात यंदाच्या वर्षी पावसानं अगदी वेळेत हजेरी लावली आहे, त्यामुळं खरीपाची पिकं घ्यायला सुरुवात झालेली आहे. त्याचसोबत आता सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये कांदा लागवड सुद्धा करण्यात येते.
कांद्याच्या लागवडीच्या संदर्भात कामकाज चालू झालेलं आहे. कांदाची लागवड करायची म्हटल्यानंतर त्यासाठी खूप मेहनत आणि कष्ट घ्यावे लागते. निसर्गाची सुद्धा त्याच्यावरती कधी कधी अवकृपा होते, कधी कृपा होते. यावर्षी बऱ्याच प्रमाणात कांद्याची पिकं रोपं टाकलेली पावसामुळे बऱ्याच प्रमाणात वाया गेलेली आहेत. शेतकऱ्यांना बराच खर्च येतोय.
पावसाने उघडीप दिली आहे आणि त्यानंतर आता ही शेतीची कामं सुरू झालेली आहेत. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.
Peek Paani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.